नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. काल जय आणि जयचे पप्पा मुंबईवरून आले, त्याच्या अगोदर टिनू आली म्हणजे 5-7 दिवसापूर्वी. आणि आता आम्ही ना सगळीजणं म्हणजे 5 जणं चाललो आहे फिरायला Vengurla सावंतवाडी. टिनू बोलते सावंतवाडीचं नक्की नाही, बघू. आणि आता आमची तयारी वगैरे झाली, किती लवकर उठलेली मी तरी काही कामं काय संपत नाही. आणि आमच्या कलरचं काम चालूच आहे, ते एक दिवस येतात 4 दिवस नाही असं होतं आहे कलरच्या कामाला. म्हणजे 8 दिवसाचं काम त्याने आता महिना लावला तरी कलरचं काम पूर्ण नाही आलं. तर आता मी सगळी तयारी वगैरे केल्यानंतर निघतो आहे. यांची तयारी झाली, हाय करावं. हां, 2 दिवसच सुट्टी भेटली आणि आम्ही मग परवा मुंबईला जाणार. बॅग तयार झाली आमची. बॅग घेतली कारण ना बॅगेत ना सगळे कपडेच आहेत, कारण आम्ही ना Vengurla मध्ये ना स्टे करणार आहोत. जय बघा. बरोबर हे बरोबर आहे तुझ्याकडे फेकले आणि ह्याने पार्क नाही ते वसल नाही ते काढत बस. गाडी आणली वॅगनर. आम्ही 5 जण आहे, ॲडजस्ट करून बसलो. 4 सीटचीच गाडी आहे आणि आम्ही 5 जण आहोत. तर ड्रायव्हर बोला तुम्ही कसं ते ॲडजस्ट करा, म्हणून मी ना आईला मांडीवर घेणार आहे. आता आम्ही निघालो. हां, काढणार बरोबर. हा ना. चर्चा नाही तर घेऊया तिथे विकत.
हम्म. नाही, तिथे घ्यायची आहे विकत एक.
आजी कडे घेवा. भारी रोड आहे ना आपला.
हे पहिलं आपण कुठं जायचं? थांब एक मिनिट.
त्यालाच विचार. आता आम्ही उतरलोय कुडाळ MIDCच्या इथे. सकाळी ना फक्त चहाच पिऊन निघालेलो, बोला नाश्ता केला नव्हता, बोला जरा इथे नाश्ता करू. ड्रायव्हर बोला इथे छान नाश्ता मिळतो. आता चाललो आम्ही नाश्ता करायला. उपमा घेतला मी, इडल्या घेतल्या, खाल्लं.
ठीक आहे, करतात.
प्लेटचं पण घ्या.
घेतला प्लेट.
हे बघा, याने ना उपमा आणि शिरा घेतला आहे मिक्स असा, पण ह्यातला मी थोडा शिरा खाल्ला, खूप टेस्टला छान आहे, म्हणजे पायनॅपल शिरा आहे. इडल्या पण टेस्टी आणि उपमा पण मी खाल्लं, मला आवडलं.
काय तर करू नको.
आता जैनी, टिनू आणि ड्रायव्हर बघू काय घेतात.
वडा पण आला. जयचं उपमा, जयला उपमा खूप आवडतो, मला नाही आवडत.
हो, मला आवडतं.
आणि मला वडापाव पण खूप आवडतो.
वडा. मम्मीने काय घेतलं?
माझा उपमा खाल्ला,
मम्मीला पण उपमा, मम्मीने पण खाऊन टाकला.
मी इडल्या खाल्ला.
आजीने इडली घेतलेली, आजीने पण खाल्ली. आता मी काय घेऊ?
पायनॅपलचा शिरा ना.
पायनॅपल शिरा तर घ्यायचाच आहे, पण ते तर स्वीट झालं.
अरे तो पण
गाडीचा हाच प्रॉब्लेम. बाबूची नाही.
मी वडापाव घे अर्धा.
होय ना, वडापाव खाते.
मम्मी तू खाणार शिरा?
त्यातला घे अर्धा.
तू खाणार तर मी घेईन.
अर्धा अर्धा पूर्ण खा.
पाहिजे का ग वडा? वडा हवाय?
वडा पाहिजे का?
हा, सागरेश्वर बीच पण करायचा.
सागरेश्वर वाटेत भेटतं.
आणि अजून कोणतं चांगलं तुला माहित असेल तर ते पण.
आता निघालो आम्ही,
हा.
वेळागर बीच आहे.
नाश्ता वगैरे करून निघालो आता कुडाळवरनं, कुडाळ MIDC वरनं.
हा, तिथे, हा चालेल, तिथे पण. आता कसं ऊन आहे तर मग आपण आता मंदिर केलेलं आहे.
आता आम्ही चाललो आहे ना आरवली गावी, तिथे वेतोबाचं ना खूप भव्य असं मंदिर आहे, ते पाहायला. आता आम्ही आलो Vengurla तालुक्यातील आरवली गावी. आणि हे बघा, हा Vengurla शिरोडा रोड आहे, पुढे गोव्याला जाऊन भेटतो. आणि रोडच्या बाजूलाच हे श्रीदेव वेतोबाचं मंदिर आहे. हे बघा, हे प्रवेशद्वार मोठं. चला आता आपण पुढे जाऊया.
कुठे उतरलो आपण?
श्रीदेव वेतोबा हे ना Vengurla तालुक्यातील खूप पुरातन, प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. आणि हे ना आरवली गावचं ना ग्रामदैवत आहे. तर आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. हे बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला बघा हत्तींच्या सुंदर आणि भव्य अशा मूर्ती बसवल्या आहेत. श्रीदेव वेतोबा हा भगवान शंकराचा अवतार असून त्याला भूतांचा राजा तसेच ना आरवली गावचा राखणदार म्हणून पण ओळखला जातो.
खूप सुंदर सुशोभित असं आहे आणि आल्यावर मन प्रसन्न झालं. आणि समोरच बघा श्रीदेव वेतोबाची भव्य आकर्षक आणि तेजस्वी अशी मूर्ती नजरेस पडते. आणि श्रीदेव वेतोबाला कमळाची फुलं अर्पण करतात आणि केळीचा घड नैवेद्य म्हणून दाखवतात. आणि हे बघा इथे ना काचेच्या पेटीत नवस म्हणून अर्पण केलेल्या चामड्याच्या कोल्हापुरी चपल्या ठेवल्या आहेत. नवस म्हणून अर्पण केलेल्या चपलांना श्रीदेव वेतोबांना गावाचे रक्षण करण्यासाठी रात्री त्या चपला घालून फिरत असतो, त्यामुळे त्या चपलांना झरल्या आहेत. हे बघा दिसत आहेत ना, हे बघा किती दैवी चमत्कार आहे बघा. श्रीदेव वेतोबाचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासाला. आता आम्ही चाललो आहोत Vengurla तालुक्यातील दुसऱ्या देवस्थानाला म्हणजे रेडी गावात. आता आम्ही पोचलो रेडी गावात. इथे आपण ना रेडी गावच्या स्वयंभू रेडी गणपतीचं दर्शन घेऊया.
बैल आहे.
गाय आहे.
हा बैल आहे.
नाही, बैल आहे.
हे बघा किती सुंदर आणि समुद्रकिनारी असलेलं प्रचंड जागृत देवस्थान, ते म्हणजे रेडीचा गणपती.
घेऊन का?
यो आई.
तर मी ना मंदिरात आलो, इथे काही गर्दी वगैरे नाही. संकष्टी आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी ना खूप गर्दी असते बोलतात इथे. तर मी दर्शन घेतो. नवसाला पावणारा स्वयंभू रेडी गावचा द्विभुज रेडी गणपती, चला आपण त्याचं दर्शन घेऊया. आणि या मूर्तीचा ना इतिहास आहे. ही जमीन खोदताना मूर्ती सापडली. ही नवीन मूर्ती आहे. ही 6 फूट उंची आणि 4 फूट रुंदीची आहे आणि ही ना जांभा दगडात कोरलेली आहे. आतापर्यंत आपण पाहिलं गणपतीला ना 4 हात असतात, पण ह्या मूर्तीला ना 2च हात आहेत. हेच या मूर्तीचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणून या रेडी गावच्या गणपतीला द्विभुज रेडी गणपती असं बोलतात. रमुदीचे लाडू प्रसाद म्हणून घेतोय. एक लाडू 20 रुपये. मी 2 लाडू घेतले.
हो, त्याच्यावरती इयर नाही लिहिलंय.
थांबा, तुम्हाला देऊ? मी देते.
थोडं बस.
इथे ना गणपतीचा संपूर्ण इतिहास सांगितला आहे, तुम्ही वाचू शकता. हे बघा, चिऱ्याची तुळस आहे फक्त, कलर बिलर किंवा डिझाईन नाही केली.
पाहिजे असेल तर इथे खायचं ना.
गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आता चाललो आहे बीचवर. इथून 5 मिनिटाच्या अंतरावरच बीच आहे. आईला उन्हात जमणार नाही म्हणून आईला ना मंदिरातच बसवलं आहे.
दुपारचे ना 12:30 वाजले ना, आम्ही या बीचवर आलोय बघा. टिनू फोटो काढते तिकडे. पाणी काय जास्त नाही आहे.
Modern problems require modern solutions.
ते मम्मीच्या फ्रेम मध्ये डोळ्यात जात होतं म्हणून मम्मीने ते अख्खं तोडूनच टाकलं.
एक नंबर मम्मी, एक नंबर, एक नंबर.
हे सगळं दिसतं ना ते दगडच आहेत, म्हणजे कातळ आहे. बिना चपलाचं आपण ना चालूच नाही शकत, पायाला टोचतात. त्यामुळे पर्यटक ना इथे जास्त येत नाहीत. मुलांनी लांबून बघून सांगितलं आम्ही येत नाही म्हणून. मी आले पुढे. बघा सगळं कातळ आहे बघा, काळा दगड. त्यामुळे नारळाची झाडं वगैरे जास्त नाही तिथे. चालायला जमत नाही खडं, सगळे दगड दगड आहेत बघा, कातळ आहे सगळे. मासे आहेत छोटे.
त्यासाठी का गे बिना रोड गेलो.
का पकडतो?
ए दीदी, दीदी त्याला सेव्ह करून दे.
टोचतो बाबा. पप्पा नको हा तो. मस्तच आहे पाणी. बीचवरून आलो आम्ही, खूप कडक ऊन होतं. चला बोललं सरबत प्यायला, लिंबू सरबत प्यायला थांबलो आम्ही इथे मंदिराच्या बाजूलाच आहे बघा.
शेंगा खारी मुरी वाटाणे चणे
नको नको.
चमचा चिंच चिंच गोळा.
हाय का, मस्त लिंबू पाणी पियाला बसलो आम्ही.
काय कॅरी बॅग आहे, चला ते नारळ ठेवायचे.
बाकी गोड चटणी बोरा वगैरे काय? शेव लाडू, शेंगदाणा लाडू.
नको
थंड करा
बसा बसा.
बघा पाव सायकल बाईक वगैरे काय?
लिंबू सरबत आहे.
लिंबू सरबत घेतो.
सरबत पिऊन आता आम्ही निघालो आहे जेवायला.
खरं?
दुपारचे 1 वाजून गेले आहेत आणि हा व्हिडिओ ना खूप मोठा होणार म्हणून इथे संपवते. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 पण तुम्ही नक्की बघा. आणि याच्या अगोदर ना गावचे व्हिडिओ ते मी नंतर पोस्ट करणार ह्या अगोदर. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.